देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
जालन्यात दहा मे रोजी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा. जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन. शहरातील फ्रेजर बॉईज शाळेच्या मैदानावर सभेचे आयोजन. जालन्यात दहा मे रोजी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलंय. जालना लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ ही जाहीर सभा होणार आहे. शहरातील फ्रेजर बॉईज शाळेच्या मैदानावर या सभेचे आयोजन करण्यात येत असून त्यासाठी महाविकास आघाडीने जोरदार तयारी सुरू केली असल्याची माहिती काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आम्ही जिथे जिथे फिरतोय, तिथे तिथे जातोय, तिथले लोक आम्हाला म्हणताय की जालन्यात उद्धव ठाकरे यांची सभा झाली पाहिजे. जालन्यात उद्धव ठाकरे यांची सभा व्हावी ही पब्लिक डिमांड आहे. त्यामुळे जालन्यात दहा मे रोजी जालन्यात शिवसेना उबाठा प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या सभेचे आयोजन करण्यात येत असल्याचं गोरंट्याल म्हणाले. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद शरद पवार आणि आम आदमी पार्टीचे संजय सिंह यांना देखील निमंत्रित केले असून सभेला येतील असा विश्वास गोरंट्याल यांनी बोलून दाखवलाय.
ग्राउंड छोटं वाटलं पडेल असं वाटत
नाही का, हे बघा, तर ते आरक्षित असं ते बोलतात म्हणून आम्ही त्या मागणीत जात नाही, आम्ही रिझर्वेश करतो.
उद्या अमित शहाची पण तिथं त्याच ठिकाणी सभा होणार आहे.
असं आहे का? मला माहीत नाही. तुम्ही बोलल्यानंतर तुम्ही बोलला त्याचा धन्यवाद.
<clears throat> चौथ्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचारासाठी गांधी परिवार आता कुठे येणार नाही असं काल बातमी होती.
नाही, असं त्यांना उत्तर प्रदेशची जिम्मेदारी आलेली आहे. जर आता असं बघितलं तर नऊ तारीख हे आम्हाला प्रियंका गांधीचं भेटलं होतं, पण तिकडून आम्हाला असं आलं की उत्तर प्रदेशमध्ये ते राहणार, रायबरेली आणि अमेठी इथं त्यांचे कंटिन्यू त्यांना इन्चार्ज केलं म्हणून ते येऊ शकत नाही.
पवार साहेबांची काही सभा लागण्याची शक्यता आहे?
त्यांना रिक्वेस्ट पाठवली आम्ही.
दहा तारखेला येते.
पाठवले ते रिक्वेस्ट. काय डेव्हलपमेंट होईल तुम्हाला फोनवर सांगू आम्ही.